अमेरिकेतील घरं नेहमी स्वच्छ, सुंदर आणि अगदी नवीन असल्यासारखे नेहमी दिसतात. तर ते कसं काय हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आज आम्ही आउटडोअर होम क्लीनर्स मागवले आहेत. सो हे बघा, इथं हे लोक आलेले आहेत आमचं घर बाहेरून संपूर्ण क्लीन करण्यासाठी. क्लिनिंगसाठी लागणारं सगळं सामान ते लोक घेऊन येतात. जे काही रिक्वायर्ड केमिकल आहे सगळं त्यांचंच असतं. सो हे बघा, लोक आलेले आहेत आणि त्यांनी क्लिनिंग स्टार्ट केली आहे. ही मशीन किती पॉवरफुल आहे तुम्ही इथे बघू शकता. आमचा ड्रायवे खूप मोठा आहे, त्यामुळे त्यांना ड्रायवेज क्लीन करण्यासाठी बराच वेळ लागला. इथे प्रत्येकाला आपली घरं वर्षातून एकदा किंवा कमीत कमी दोन वेळा क्लीन करावी लागतात. हे डिपेंड करतं तुम्ही कोणत्या कम्युनिटीमध्ये राहता, त्या कम्युनिटीचा काही रूल असतो, होमओनर्स असोसिएशन डिसाईड करतात. आणि इथे आपल्या घरावर एकही डाग, जराही आजूबाजूला घाण, आपला ड्रायवे, आपले जे काही आउटडोअर्स एरिया आहे तो सगळा क्लीन असावा लागतो. त्यामुळे आपल्याला कमीत कमी वर्षातून एकदा तरी हे सगळं क्लिनिंग करावं लागतं. बेसिक क्लिनिंग झाल्यानंतर त्यांनी आता इकडे केमिकल मारायला सुरुवात केली आहे. संपूर्ण ड्रायवेवर, फ्रंट पोर्च, बॅक पोर्च आणि रूफवर, घराच्या चारी बाजूला हे केमिकल मारलं जातं आणि थोडा वेळ वेट करतात आणि त्यानंतर परत क्लिनिंगला सुरुवात केली जाते. सो परत आता ह्यांनी क्लीन करायला सुरुवात केलेली आहे. सो अगदी डिटेलमध्ये, अगदी डीपली क्लिनिंग करतात. अमेरिकेमध्ये एक सगळ्यात छान मला जे वाटतं ते ह्या लोकांची क्वालिटी. आपण कोणतीही सर्व्हिस इकडे आपण घेऊ त्याची आपल्याला हंड्रेड पर्सेंट एक क्वालिटी देतात. हा व्हिडिओ ॲक्च्युली दिवाळीच्या अगोदरचा आहे, पण मला टाकायला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे मी आत्ता तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपल्याकडे असं कंपल्सरी House क्लिनिंग केलं जात नाही, त्यामुळे आपल्याकडची बरीचशीच घरं अशी जुनी दिसतात. पण जर कोणाला असा बिझनेस करायचा असेल तर ते लोक असा बिझनेसही करू शकतात. त्याच्यामुळे आपल्याकडची घरं पण सुंदर आणि छान दिसतील. सो ह्या लोकांना बराच वेळ लागला, ऑलमोस्ट तीन चार तास लोकांनी एफर्ट्स टाकले आणि खूप छान असं क्लिनिंग डीपली करत होते. असं वाटतं की अमेरिकेमध्ये कधी घाण होतच नाही, पण असं नाही आहे. इथे पण भरपूर घाण होते. ज्यावेळी इकडे फॉल सीझन असतो त्यावेळी भरपूर पानं पडतात आणि स्प्रिंग टाईममध्ये सुद्धा जेव्हा झाडांना पालवी फुटत असते त्यावेळी त्याच्यावरती जे छोटे छोटे अंकुर असतात ते पण सगळीकडे पसरलेले असतात. अगदी गाडीवर, घरावर येलो कलरचा लेअर साचलेला असतो. त्यामुळे हे क्लिनिंग करणं रिक्वायर्ड आहे. आणि या क्लिनिंगमध्ये काही असे केमिकल्स वापरलेले असतात त्याच्यामुळे घरांवरती आपल्या किटाणू वगैरे बसू शकत नाही. सेम जसं घराचं क्लिनिंग असतं तसं आपल्याला हा ग्रासचंही क्लिनिंग करावं लागतं. तो पण मी तुमच्यासोबत कधीतरी व्हिडिओ शेअर करेन. आता या क्लिनिंगचा खर्च किती झाला विचाराल तर आमचा एरिया थोडा मोठा आहे आणि पूर्ण आउटडोअर एरिया आमचा क्लीन करायचा होता, प्लस गराज, रूफ सगळं इन्क्लुडिंग आमचा खर्च आला आहे एट फिफ्टी डॉलर्स. इंडियन करन्सीमध्ये सांगायचं तर पंच्याहत्तर हजार रुपये. थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, पण या लोकांनी टाकलेले एफर्ट्स आणि आपलं सुंदर आणि क्लीन असं दिसणारं घर बघून ते वर्थ वाटतं.